NavaRashtra सन्मान सोहळा 2025 मध्ये शेती विषयात उत्कृष्ट कामगिरी करून नाविन्यरित्या शेतीमध्ये उत्पादन घेणारे बबन हरणे सर आहेत. त्यांना आपण नवराष्ट्रकडनं पुरस्कार देऊन त्यांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप दिलेली आहे. सर, एकंदर कसं सांगाल, काय अनुभव आहे?
शेती क्षेत्रामध्ये काम करताना मी शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम अशा डोळखांब परिसरात आदिवासी क्षेत्रामध्ये काम करतो. वेगवेगळ्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्या ठिकाणी फळबाग लागवड असेल, फुलशेती असेल, देशी गोवंश परंपरा जतन करण्याचा विषय असेल, कुक्कुटपालन असेल आणि अनुषंगिक जे इतर शेतीपूरक व्यवसाय आहेत, नर्सरीच्या माध्यमातून मी गेल्या 15 वर्षापासून शहापूर तालुक्यात नाविन्यपूर्ण उपक्रम, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती क्षेत्रामध्ये काम करतोय. गेल्या वर्षीच माननीय राज्यपाल महोदयांच्या हस्ते मला महाराष्ट्राचा उद्यान पंडित पुरस्कार 2 लाख रुपये रकमेचा पुरस्कार राज्यपालांच्या हस्ते मिळाला. विविध वेगवेगळ्या क्षेत्रात काम करताना अनुभव येतो आणि शेती क्षेत्रामध्ये आज माझी सुरुवात जी झाली, रोजगार हमीवर काम करणारा मजूर ते आज माझ्याकडं 30 मजुरांना मी काम देतो. इतकं चांगल्यापैकीचं काम मी माझ्या शेती क्षेत्रात केलेलं आहे. निश्चितच आज NavaRashtra आणि navabharatच्या वतीने शेती क्षेत्रात काम करणाऱ्या एका आदिवासी भागातील शेतकऱ्याला या ठिकाणी बोलून कौतुक करतायत, त्याच्यावर पाठीवर कौतुकाची थाप देत आहेत. निश्चित हे कौतुकास्पद आहे. मी निश्चितच आभारी आहे आपल्या वृत्तपत्राचा.
सर, जे काही आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, कशा प्रकारे शेती करावी जेणेकरून भरघोस उत्पन्न त्यांना घेता येईल?
मी गेल्या अनेक वर्षापासून शेतीमध्ये काम करत असताना किंवा मी एका वेळेस शेती क्षेत्रात काम करतोय, तसंच कायद्याचा देखील अभ्यास मी करतोय. मी यावर्षी LLMला फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं आहे. सगळं करताना शेती क्षेत्र तोट्याचं आहे असं अजिबात नाही, पण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून, कृषी निवेशांचा वापर करून, शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेऊन आपल्याला शेती नवीन तंत्रज्ञान अधिक सुकर आणि अधिक फायद्याची करता येऊ शकते. परंतु त्यासाठी स्वतःहून झोकून देण्याची प्रवृत्ती असली पाहिजे. शेती क्षेत्रात नक्कीच फायदा आहे. मी गेल्या 3 वर्षामध्ये माझा 7 करोड रुपये इतका टर्नओव्हर माझा शेती क्षेत्रातून झालेला आहे आणि हे केवळ मी माझ्या अभ्यासपूर्ण कार्य कौशल्याने परदेशात देखील मी या वेगवेगळ्या स्वरूपाचं तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी मी माझ्या स्वखर्चाने दौरे करून त्या ठिकाणी काम करतोय. वेगवेगळ्या राज्यात तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल किंवा गुजरात असेल, या वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी केलेले उपक्रम मी त्या ठिकाणी आत्मसात करतोय. निश्चितच माझ्यासोबत फुलशेती असेल, मी 300 शेतकऱ्यांचा एक ग्रुप तयार केला आणि त्या माध्यमातून सुगंधी वनस्पतीपासून इसेन्शियल ऑइल तयार करून ते केळकर ग्रुपला किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ग्रुपला विक्री करण्याचं काम मी सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या प्रचार प्रसार प्रबोधन आणि शेतीविषयक मार्गदर्शन करण्याचं काम इतकंच नव्हे तर गेल्या आठवड्यामध्ये माननीय कृषी मंत्री महोदयांनी आम्हाला राज्यातील 11 पुरस्कारप्राप्त शेतकऱ्यांना बोलून राज्याचं कृषी धोरण ठरवण्यासाठी आमची मतं घेतली आणि आमच्या सूचना त्या ठिकाणी केल्या. निश्चितच शासन सकारात्मक आहे, फक्त शेतकऱ्यांनी एक पाऊल पुढे आलं पाहिजे, तरच आपल्याला शेती क्षेत्रातून चांगल्यापैकी प्रगती साधता येईल.
एकंदरच शासन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पुढे आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांनी देखील स्वतः अभ्यासपूर्वक शेतीमध्ये उतरायला हवं असा मोलाचा सल्ला यावेळी सरांनी दिलेला आहे. सर, तुम्हाला मिळालेल्या पुरस्काराबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.